तर मकर संक्रांतीच्या तुम्हा सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर आता आपण मकर संक्रांतीची तयारी करणार आहोत. तर हे बघा, हे सगळं सामान मी घेतलेलं आहे. तर आता मी मकर संक्रांतीची देवीची पूजा कशी करणार आहे ते मी तुम्हाला दाखवते. चला.
हे खण तुम्हाला बाजारामध्ये सहज मिळून जातील. काही ठिकाणी काळे तर काही ठिकाणी तांबड्या मातीचे सुगड मिळतात. तुम्ही ज्या रंगाचे सुगड दरवर्षी वापरता तसे सुगड आपल्याला बाजारातून आणायचे आहेत. आणि लक्षात ठेवा, सुगड आपल्याला भोगीच्या दिवशी खरेदी करायचे असतात. जर तुम्हाला नाही जमलं तर तुम्ही संक्रांतीच्या दिवशी सकाळी पण खरेदी करू शकता, पण शक्यतो भोगीच्या दिवशी आपल्याला सुगड खरेदी करायची आहे. आणि आपण जेव्हा सुगड खरेदी करण्यासाठी बाजारामध्ये जातो तेव्हा आपल्यासोबत हळदी कुंकू, थोडंसं तीळ, तांदूळ आणि तिळगुळ बरोबर घेऊन जायचं आहे. आणि बाजारातून सुगड खरेदी करण्यापूर्वी आपल्याला ते व्यवस्थित पाहून घ्यायचे आहेत. सुगड किंवा खण कुठेही तुटलेले, फुटलेले, चिरलेले, टवके निघालेले नसावे याची खात्री करूनच आपल्याला सुगड खरेदी करायची आहेत. आणि सुगड खरेदी केल्यानंतर तिथेच आपल्याला हळदी कुंकू लावून त्या सुगडांची पूजा करायची असते. आधी सुगडांना हळदी कुंकू लावायचं, त्यामध्ये थोडे थोडे तीळ, तांदूळ आणि तिळगुळ टाकायचं आणि नंतर मग ते सुगड आपण घरी घेऊन येऊ शकतो. कारण प्रत्येक वर्षी संक्रांतीला आधी नवा कोरा खण पूजायचा असतो, त्यामुळे दरवर्षी संक्रांतीला आपल्याला नवीनच सुगड किंवा नवीनच खण खरेदी करायचे असतात. घरी आल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा ते खण स्वच्छ पाण्याने धुवायचे आहेत. काही ठिकाणी धुतले जातात, काही ठिकाणी धुवत नाहीत. जशी तुमच्याकडे पद्धत असेल त्यानुसार करू शकता. पण आपण बाजारामध्ये सुगड खरेदी केल्यानंतर नवे कोरे खण पुजलेले असतात, त्यामुळे आम्ही पुन्हा एकदा स्वच्छ धुवून त्यांची पूजा करतो. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, मी आधी जे सुगड घेतले आहे ते स्वच्छ पाण्याने धुवून घेतले. त्यानंतर त्या सुगडांना पाच पाच ठिकाणी असं हळदी कुंकू लावायचं आहे. आता काही जण भोगीला सुगड पूजन करतात तर काही जण संक्रांतीच्या दिवशी पण करतात. जशी तुमच्याकडे पद्धत असेल त्यानुसार करू शकता. भोगीच्या दिवशी सुगड लाडू टाकू शकता. त्यानंतर अशा प्रकारे आपण जो ओसा तयार करून घेतलेला होता तो आपल्याला सर्व सुगडांमध्ये असा गच्च भरून घ्यायचा आहे. सुगड आपल्याला हे सर्व साहित्यांनी गच्च भरून घ्यायचे आहेत. आणि हा ओसा करताना आपल्याला थोडासा जास्तीचाच करायचा आहे, कारण सुगडांमध्ये भरून ते थोडंसं शिल्लक ठेवायचं असतं. त्याबरोबर आपल्या घरातील देवांना वाहायचं असतं, संक्रांतीच्या दिवशी घरातील तुळशीला वाहायचं असतं. आपण ज्या ठिकाणी ओसायला जाणार आहोत, ज्या मंदिरामध्ये, तर त्या देवीला वाहायचं असतं. आपल्या घरी हळदी कुंकवासाठी आलेल्या स्त्रियांच्या ओटीमध्ये घालायचं असतं, त्यामुळे थोडंसं जास्तीचंच करायचं. असं सर्व सुगडांमध्ये वाण भरून घेतल्यानंतर आपण जी पंती घेतली होती त्यालाही काही जण फक्त सुगडांमधील वाण घालतात ओटीमध्ये किंवा काही जणांनी वाण शिल्लक ठेवलेलं असतं ते स्त्रियांच्या ओटीमध्ये घालतात. जसे तुमच्याकडे जाताना आधी देवघरातील देवांना, नंतर विठ्ठल रुक्मिणीला, त्यानंतर घरातील तुळशीला ओवसायचं, नंतर आपण ज्या मंदिरामध्ये ओवसायला जाणार आहोत त्या देवीला ओवसायचं आणि नंतर मग स्त्रियांनी एकमेकींना ओवसायचं. आपल्यापेक्षा मोठ्यांना नमस्कार करायचा आणि काही वाण जर उरलं असेल, म्हणजे आपण जे मिक्स भाज्या केल्या होत्या ते वाण जर उरलं असेल तर आलेल्या स्त्रियांच्या ओटीमध्ये घालायचं. हळदी कुंकासाठी जेव्हा आपल्या घरी स्त्रिया येतात त्यांच्या ओटीमध्ये आपण घालू शकतो किंवा हे सुगड आपण आपल्या पशीच ठेवले तरीही चालतील. यातील जो ओवसा आहे तो आपण गाईला खाऊ घालू शकतो किंवा दान करू शकतो किंवा स्त्रियांच्या ओटीमध्ये घालू शकतो. काही जण आहे असेच सुगड स्त्रियांच्या ओटीमध्ये घालतात किंवा काही जण फक्त त्यातील वाण घालतात. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सुगड पूजा किंवा खणाची पूजा कशी करायची हे एकदम सोप्या पद्धतीने दाखवलेलं आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, अनेक मैत्रिणींना शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आजच
आजच AVP 3 ह्या चॅनलला किंवा आशू सुरपूर ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि पुढे पाठवण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला नक्कीच हा व्हिडिओ आवडेल अशी मी आशा बाळगते.